हॅलो.
झालेलं आहे. देवीचं पूजन केलं जात आहे. आता नारळ फोडून हार वाहून या ठिकाणी सर्व देवी भक्त मोठ्या संख्येने आलेले आहेत.
पवन भैया.
हा.
पवन.
सालाबाद प्रमाणे आजपासून घटस्थापना झाली, नवरात्र उत्सव या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपल्या सगळ्यांना घटस्थापनेच्या व नवरात्र उत्सवाच्या मी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि आईकडे एवढंच मागणी करतो की गेल्या वर्षीपेक्षा यंदा पावसाचं पर्जन्यमान चांगलं आहे. प्रकाश भाऊ, बरोबर आहे का?
आम्हाला आमदार चांगला पाहिजे.
धन्यवाद. खर तर गेल्या वर्षीपेक्षा यावेळेस पर्जन्यमान चांगलं आहे. आपल्या पाठीमागं उजनी धरण आहे. गेल्या वेळेस या धरणाची पाण्याची परिस्थिती खूप मायनस मध्ये होती. आता मे मध्ये, जून मध्ये पाऊस चांगला झाल्यामुळे उजनी धरण पूर्ण भरलं, विहिरीला बी पाणी आहे. परंतु या उजनी धरणाचं पाण्याचं नियोजन या ठिकाणी व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणजे 8 महिन्यात पाणी शेतकऱ्यांना नाही मिळालं पाहिजे, 12 महिने पाणी मिळालं पाहिजे. त्या लोकांच्या जमिनी पाण्यामध्ये गेल्या, जी लोकांनी त्याग केला आणि उजनी धरण उभं राहिलं, त्यांना स्वतःच्या पाण्याचा हक्क हा मिळालाच पाहिजे. ही ठाम भूमिका सगळ्या नवयुवकांची आहे. म्हणून आई तुळजाभवानी आईला एवढंच मागणं करीन की इथं जी काय प्रशासक बसलेली आहे, काही सगळी लोक बसली आहेत, यांना सदविवेक बुद्धी देवो उजनीच्या पाण्याचं नियोजन करण्यासाठी ही मी आई तुळजाभवानी आईकडे मागणी केलेली आहे. आज या ठिकाणी आपल्या तालुक्यातले किंवा दौंड तालुक्यातले किंवा या परिसरातले आपले युवक सगळे कालच या ठिकाणी ज्योत आणाय तुळजापूरला गेलेत. आज सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी सगळी युवक ज्योत घेऊन या ठिकाणी इकडे येत आहेत आणि येत असताना इथून पुढचा प्रवास सुद्धा या ठिकाणी आपण सावकाश करावा, घाई करू नये. पळताना, रस्त्यावरती धावताना या ठिकाणी रस्त्याच्या खालून या ठिकाणी धावा, कारण की आपण चांगलं तर पूर्ण आपलं कुटुंब, गाव, समाज या ठिकाणी चांगला आहे. आपण आपली काळजी घेऊन गणेशराव, आपण या ठिकाणी आई तुळजाभवानी आईचा आशीर्वाद घेऊन अमोलराव, आपण या ठिकाणी मंडळापर्यंत पोहोचवा. ज्या मंडळांना कोणाला 5 वर्ष झाले, कोणाला 10 वर्ष झाले नितीनराव, कोणाला 20 वर्ष झाले शिवाजीराव, बबनजी, अशी सगळी मंडळं या ठिकाणी सालाबाद प्रमाणे येत असतात. आपण हे पहिलंच वर्ष आहे. आपण या अगोदर सोनाई बजाजच्या समोर या ठिकाणी अल्पोपहार प्रकाश भाऊ, अक्षय हे आपण या ठिकाणी ठेवत होतो. हे पहिलंच वर्ष आहे आणि हे अल्पोपहार प्रत्येक वर्षी राहणार तुळजाभवानीच्या आशीर्वादानं. शेवटी अशी सेवा करायला मिळणं हे सुद्धा नशिबात भाग्य लागतं आणि आईची सेवा करायला मिळणं या ठिकाणी खूप मोठं या ठिकाणी मला भाग्य समजतो. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अल्पोपहाराचा कार्यक्रम चालू राहील. त्याचबरोबर सगळ्या मंडळांना अल्पोपहार आहे, मसाले दूध आहे आणि सगळ्या आमच्या ज्या काय युवक घेऊन येणारे मंडळ आहे त्या मंडळांना तुषारराव या ठिकाणी प्रत्येक मंडळाला 2 लिटर या ठिकाणी तेल आपण या ठिकाणी आपल्या सगळ्या मित्र परिवाराच्या वतीने देणार आहोत. की शेवटी तुमचं आमचं कोण नसतं की परमेश्वरानं काय आपल्याला ताकद, पैसा सगळं दिलंय ना, की समाजाची सेवा करण्यासाठी दिलेले बांधवांनो. शेवटी आपणच आपलं बघितलं तर समाज सुद्धा बघत असतो, लक्षात ठेवा. म्हणून आपण सातत्यानं सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेत असतो. मध्यंतरी आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. आता तालुकाभर या ठिकाणी आरोग्य शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, चष्मे वाटपाचे कार्यक्रम पूर्ण तालुक्यात या ठिकाणी सुरू आहे. आज मला वाटतं संसरला कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे संकेतराव, आणि उद्या मला वाटतं निर्वांगीला या ठिकाणी आहे. आणि आज होम मिनिस्टर झाला, आरोग्य शिबिर चालू आहे. आज ही या ठिकाणी कार्यक्रम आपला सामाजिक उपक्रमांतर्गत झाला. आणि 3 कार्यक्रम होम मिनिस्टरचे आपल्या तालुक्यात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुळजाभवानीच्या आईच्या आशीर्वादानं आपण चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये करून देऊ. फक्त तुमचा आशीर्वाद या ठिकाणी आपल्याला राहू द्या, अशा प्रकारची मी आपल्याला सुकेश सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि बाकीचं काय बोलायचं? आणि पत्रकार बांधव या आशीर्वाद द्यायला, सहकार्य द्यायला प्रत्येक वेळेसच आपल्या सगळ्यांचं सहकार्य असतं. या ठिकाणी आज सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शेवटी सामाजिक काम या ठिकाणी करत असताना पवार साहेब सुद्धा नेहमी आपल्याला सांगतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे. या ठिकाणी साहेब असतील, ताई असतील, नेहमी समाजाच्या उपयोगी या ठिकाणी येण्यासाठी या ठिकाणी सदैव कार्यकर्त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात. आज सुभाषराव सूत्रसंचालन कराय, सुभाषराव सूत्रसंचालन तुम्ही करताय, काय केळी हे सगळं पडलंय, काय बरोबर आहे का? त्यामुळं आणि मी तिथं आपले जे काय भक्त, भाविक भक्त येत आहेत, ते जाणारे, त्यांना विनंती करतो की आपल्याला अल्पोपहार मिळताना खिचडी मिळेल, केळी मिळेल, दूध बाटली मिळेल, ती खाल्ल्यानंतर ना डस्टबिन मध्ये टाकावं. अशा प्रकारे इथं खाली बघा, ही काय परत दुसऱ्या नागरिकांना 6 वाजेपर्यंत यायचंय, बरोबर आहे का? त्यामुळे ह्या सूचना सुभाषराव तुम्ही द्या. आणि आपली इथली काय लोक आहेत, गणेश, इथली दोघं तिघं माणसं ठेवा साफसफाई करायला, व्यवस्थित ठेवा. खिचडी कुठं आहे? खिचडी पिता पिता घातली ना संध्याकाळी 6 पर्यंत. आणि खिचडी एकदम कर नका, टप्प्या टप्प्यानं गरम गरम करा आणि जरा तेवढी तिखट करा खिचडी. हा, साखर बिकर टाक नका त्या खिचडी, बरोबर आहे का? नाही तर ती आवडत नाही, बरोबर आहे का? ती तिखट करा झणझणीत, हो, बरोबर आहे. हा, त्यामुळे असं नका आणखी. होय का? तुम्हाला बोलायचं. धन्यवाद. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य असंच राहू द्या, अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक या ठिकाणी विनंती करतो. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना, सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, आपल्या भाविक भक्तांना घटस्थापनेच्या नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
डस्टबिन प्रत्येकाने एक ग्लास पाण्याचा घ्यायचा आहे. ग्लास भरल्यानंतर ती पाण्याची टोपान बंद करायचं. या जे अर्थ आपण सहकार्य करा, आपली माणसं आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचं या.